2 तारखेला काढलाय का?
सर,
आम्ही सध्या तरी कुठचा मुहूर्त काढलेला नाही, पण तुमच्याकडनं मला आता कळलं की 2 तारखेला असा काहीतरी मुहूर्त काढलेला आहे. तर तसा चांगला असेल तर आम्हाला द्या, आम्ही तोच सांगू ना ती कितीने घेताना. जर 2 तारखेला करायचा असेल ह्या या वेळेत करा.
म्हणजे मराठीत दोन प्रश्न आहेत. पहिला, मुस्लिम बहुल एरियामध्ये 38 ठिकाणी निवडणूक झाली, त्याच्यामध्ये 21 ठिकाणी महायुतीला यश मिळाले. मग कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे किंवा वोट जिहादच्या गोष्टीनंतर हे इतकं यश कसं मिळालं?
एक गोष्ट की 6.5% मतदान हे महिला भगिनींचं, लाडक्या बहिणींचं वाढलेलं आहे. लोकसभेला जे आम्हाला जे काही मतांची आकडेवारी दिसली, आम्हाला कळली, त्याच्यामध्ये वैयक्तिक प्रत्येक उमेदवारानं स्वतः ग्रासरूटला जाऊन काम केलेलं आहे, मताची टक्केवारी वाढवलेली आहे. Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi Congress party, RPI आणि आमच्या सगळ्या मित्रपक्षांनी प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे जे आमचं लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दुर्लक्ष झालं ते या इलेक्शनमध्ये दुर्लक्ष झालं नाही. माननीय eknath shinde साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सभा घेतल्या, अनेक ठिकाणी ते गेले आणि त्याची प्रचिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी सभा घेतल्या, अमित शाह साहेबांनी सभा घेतल्या, योगी साहेबांनी सभा घेतल्या, त्याच्यामुळं पर्सेंटेज आमचं वाढलं आणि आम्ही सत्तेमध्ये आलो.
जर तुमचे नेते भेटायला तर शिंदे साहेबांना ठीक आहे, पण जितेंद्र आव्हाड जे सातत्यानं तुमच्यावरती अतिशय हार्ड टीका करतायत ते आता एकनाथ शिंदेना भेटायला वर्षावरती आले, काय चाललंय?
हां, आव्हाड साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar गटाचे नेते आहेत, ते ठाण्याचे आमदार आहेत. साहेब देखील ठाण्यामधनंच 1,20,000 मतांना निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे राजकारणामध्ये मैत्री असू शकते ना. मित्रानं मित्राला दुसऱ्या पक्षामध्ये असल्यानंतर भेटू नये ही काय आचारसंहिता नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांची वैयक्तिक ती भेट असावी आणि त्याच्यातनं अजून काही ते वेगळा निर्णय जर घेणार असतील आणि शिंदे साहेबांना समर्थन करणार असतील किंवा शिंदे साहेबांसोबत येणार असतील तर त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो.